मित्रांनो जय महाराष्ट्र. आपण वर्णमालेमध्ये व्यंजनाच्या प्रकारामध्ये आलो होतो, ते एकदा मी थोडंसं एका मिनिटात तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तर, तर तुम्हाला क्लिअर सांगितलंच होतं, परंतु पुन्हा एकदा क्लिअर करून सांगतो. म्हणजे काय, अं, थोडी लिंक लागेल, पाठीमागचा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ थोडासा मॅच होतो मग, बरं का. ऐका, एकूण जर व्यंजनाचे प्रकार विचारले ना वाघांनो सात सांगायचं, म्हणजे पॉईंट आहे का अगोदर. एकूण व्यंजनाचे प्रकार विचारले तर सात सांगा आणि एकूण व्यंजने विचारले तर चौतीस सांगा. बरं, ते कसे चौतीस आहेत ते सुद्धा एक नंबर होय ना, टेन्शन मध्ये यायचं नाही बिलकुल. आता मूळ मुद्दा काय आहे हे लक्षात घ्या. व्यंजनाचे जर तुम्हाला भाग विचारले तर दोन सांगा, बरं का. एकूण व्यंजने विचारले तर चौतीस सांगा आणि एकूण व्यंजनाचे प्रकार विचारले तर उत्तर सात द्या. बऱ्याच विद्यार्थ्यांना ही गोष्ट क्लिअर होत नाही. नेमके सात कोणाला म्हणायचं, चौतीस कोणाला म्हणायचं, दोन कोणाला म्हणायचं, नुसता कन्फ्युज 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 आणि नुसता कन्फ्युज्ड, काही कामाचं आहे का ते नाही. मग आता थोडंसं बारीक लक्ष द्या, मी काय काय सांगितलंय बघा. एकूण व्यंजनाचे प्रकार सात आहेत, परंतु हे जे सात प्रकार त्यांनी दिले त्याचे दोन भाग केलेत, म्हणजे जे चौतीस व्यंजन आहेत त्या चौतीस व्यंजनाचे भाग दोन आहेत. मग ते दोन भाग कोणते आहेत? एक आहे स्पर्श व्यंजने, व्यंजने म्हणलात व्यंजन म्हणलात चालतंय, व्यंजने, त्या स्पर्श व्यंजनाला वर्गीय व्यंजने असं म्हणतात. इथं एक गुण भेटन. बर, अजून आपल्याला पुढे जायचंय, टेन्शन घ्यायची गरज नाही. बर, त्या स्पर्श व्यंजनामध्ये अजून मी तीन प्रकार केले बघा, कठोर, मृदू आणि अनुनासिके. कोणाला काय म्हणतात ते पुढे येणारच आहे. आता इकडे बघा, अवर्गीय व्यंजने, हे बघा अवर्गीय व्यंजने एकूण नऊ असतात आणि स्पर्श व्यंजने एकूण पंचवीस. जर पंचवीस आणि नऊ या दोघांची जर बेरीज केली तर उत्तर चौतीस येते. ऐका, marathi व्याकरणामध्ये एकूण व्यंजने विचारले तर उत्तर चौतीस सांगा, व्यंजनाचे भाग किती पडतात असं विचारलं तर दोन सांगा आणि व्यंजनाचे प्रकार विचारले तर उत्तर सात सांगा. मुद्दा क्लिअर झालाय का? हा, मग आता आपल्याला एक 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 एका एकाकडे बघावं लागणार रे. हे नेमकं स्पर्श व्यंजने काय भानगड आहे, अवर्गीय व्यंजने म्हणजे काय नेमकं आहे का नाही. ह्याला वर्गीय म्हणतात, त्याला अवर्गीय म्हणतात. पंचवीस आणि नऊ केले तर चौतीसची बेरीज लागते, मग एकूण चौतीसही तुम्हाला माहित असले पाहिजे, आहे का नाही. बरं, व्याख्या तर याच्या येणारच आहे आता पुढे, बघू आपण काय आहे तर नेमकं व्यंजन म्हणजे काय ते मी तुम्हाला तर सांगितलेलंच आहे सगळं क्लिअर. मग आता आपण एक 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 प्रकाराकडे जाऊ. हा पोरांनो, लक्षात घ्या, व्यंजनामध्ये आपल्याला स्पर्श व्यंजने पहिल्यांदा बघायचं आहे. बघा, व्यंजनामध्ये स्पर्श व्यंजने पहिल्यांदा बघायचं आहे. व्याख्या सांगायच्या अगोदर आकडा लक्षात ठेवा, जर लागलाच कधी ससा, बकेट, भोवरा वगैरे बॉल तर कामाला येईल, कळलं का? बघा, लागत नाही बरं का, पण सांगतो तुम्हाला. ऐका, स्पर्श व्यंजने जर विचारलं पेपरवाल्याने तर उत्तर सांगा पंचवीस. पाठच करून देतो, एका एक सेकंद फक्त व्हिडिओकडे लक्ष द्या, फक्त एक सेकंद, फक्त एक. ऐका, स्पर्श व्यंजने विचारली तर उत्तर सांगा पंचवीस. बरं, मग सर पण ते पंचवीस पाठ करीत बसायचो का? मग नाही करायचं, बिलकुल नाही. अरे असे खतरनाक ट्रिक्स नुसतं येडा पोरगा सुद्धा नुसता पेन चालवला त्याने तरी सुद्धा मला पंचवीस स्पर्श व्यंजने सांगू शकतो सर, इथून इथपर्यंत पंचवीस व्यंजने आहेत बरं का, स्पर्श व्यंजने. मग बघू आपण थोडंसं अगोदर त्याची व्याख्या बघू काय आहे. ऐका, वर्णमालेतील कुठून म्हणतंय बघा बरं का, हे क ख पासून, हा हे तर महत्वाचं आहे, क ख पासून भ म पर्यंतच्या व्यंजनांना स्पर्श व्यंजन म्हणतात. मी अशा गावरान व्याख्या दिल्यात, गोड आणि गरिबीच्या व्याख्या, म्हणजे लय डोक्याला ताण करून घ्यायची गरज नाही, आपल्या श्रीमंत व्याख्या नाहीत, सोपं सोपं. हा बरं, आता घोळ असा आहे किंवा सर ते व्याख्या सांगितली बरं का, पण ते आमच्या लक्षातच राहिली नाही वा. या ना इकडे, इकडे या ना, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, वर्णमालेतील कुठून म्हणताय ते क ख पासून, म्हणजे हे बघा इथून तर कुठपर्यंत म्हणताय भ म पर्यंत, हे बघा इथपर्यंत. हे यार तुम्हाला दिसतंय का? थोडा कलर चेंज करू काय पेनाचा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हम्म थोडा मोठा करतो अजून. आता इकडे लक्षात घ्या, वर्णमालेतील क ख पासून भ म पर्यंत, मी जरा बाउंड्रीज टाकतो त्याला, म्हणजे डायरेक्ट लक्षात येईल. लॉजिक लावायचं नाही, काय नाही काय नाही. असा बॉक्सच प्रत्येकाला करता येईल का नाही? क ख पासून भ म पर्यंत बॉक्स करायचा आणि हे किती तर मोजून बघा, ते राईटच पंचवीस आहेत. हे असे पाच आहेत, असे पाच आहेत, आडवी उभी पाचा पाच आपल्याला गुणाकार करता येतो, पाच पाच पर्यंत म्हणायचं, पाचा पाचा पंचवीस. क ख पासून भ म पर्यंत सगळे स्पर्श व्यंजने संपले, एकही पाठ करायचा नाही. मुद्दा समजला का बघा. बरं, तीच मी व्याख्या इथे दिली का नाही ते एकदा समजून घ्या, दिली का नाही व्याख्या बघा. काय दिलंय, वर्णमालेतील कुठून क ख, कुठून भ म पर्यंत, मग ते, ते तसंच आहे का बघा, क ख पासून भ म पर्यंत किती रे, पंचवीस आहेत. आता पेपरवाले प्रश्न काय विचारणार ते जरा नीट आहे का. उदाहरणार्थ इथं लिहिणार ज, एकदा घ लिहिणार, एकदा क लिहिणार, आणि एकदा काय करणार वाघांनो माहितीये का, इथं र घेणार आणि म्हणणार काय माहितीये का, पुढील कोणत्या व्यंज पुढील व्यंजनामध्ये कोणते स्पर्श व्यंजन नाही. ए यार नाही म्हणतोय मी, मग आपल्याकडे तर लय क्लुप्ती भारी आहे, जे बॉक्स मधले आहे ते स्पर्श व्यंजन आहेत, बाकी लॉजिकच लावायचं नाही. जे बॉक्स मधले आहे ते स्पर्श आहेत, राईट. मग हा बॉक्स मध्ये आहे स्पर्श, हा बॉक्स मध्ये आहे स्पर्श, हा सुद्धा बॉक्स मध्ये आहे स्पर्श. मग र कुठं बॉक्सच्या बाहेर आहे ना रे, हे इथे र दिसला का? म्हणजे याचा अर्थ स्पर्श नसणारा व्यंजन ओळखा म्हटलं की बॉक्सच्या बाहेर जायचं, आणि स्पर्श असणारा व्यंजन ओळखा म्हटलं राईटच बॉक्स मध्ये यायचं. हम्म टेन्शन घ्यायची गरजच नाही. आता उलट कसं इकडे बघा, समजा इथं श देणार, इथं श देणार, अजून एखादा ल घेणार आणि एखाद दुसरा इथला कुठला ठ घेणार आणि म्हणणार काय, चला स्पर्श व्यंजन ओळखा. मग सगळ्याला स्पर्श करतो काय असं नाही ना, हे लक्षात ठेवा. सांगायचा मुद्दा काय, किंवा स्पर्श व्यंजन क ख पासून ब म पर्यंत संपलं, काय पाठ करायची गरज आहे का लॉजिक लावत बसायचे, एक टक्का सुद्धा नाही. पेपरवाले फक्त प्रश्न काय विचारणार आहेत याच्याकडे तुमचं विशेष लक्ष असलं पाहिजे, किंवा ह्यांनी स्पर्श विचारलाय का स्पर्श नसणारा विचारलाय ते आपल्याला सांगता आलं पाहिजे बघा. हा चालायचं पुढे. आता मग व्याख्या तर झाली, काय सांगितली होती व्याख्या, व्याख्या काय सांगितली होती? क ख पासून कुठपर्यंत? भ म पर्यंत पंच. आ बर, आता महत्वाचे सगळ्याला दिसतंय का? बारीक लक्ष द्या. स्पर्श व्यंजनाचे वर्ग पडतात. हा, आता हा तर पेपरवाल्याने प्रश्न विचारला होता ना, खालीलपैकी कोणत्या व्यंजनाचे वर्ग पडतात? काय म्हणले, माझेच वर्ग पडलेले सर, पहिली दुसरी तिसरी चौथी बारावी पर्यंत सणाना पिरियड. तसं नाही ते, लक्षात घ्या, स्पर्श व्यंजनाचे वर्ग पडतात आणि म्हणून त्या स्पर्श व्यंजनाला नाव काय दिलं बघा ना, वर्गीय व्यंजने. आता पेपरवाले प्रश्न विचारणार, कधी कधी आपली फिरकी घेणार, गेम घेणार, काय म्हणणार, एकूण वर्गीय व्यंजने किती? आणि आपल्या डोक्यात वर्गात प्लॅन येतो, अरे वर्गीय व्यंजने माहित नाही तो, स्पर्श पंचवीस आहेत. अरे वागा, पंच पंचवीस जे स्पर्श व्यंजने आहेत त्यालाच वर्गीय व्यंजने म्हणतात ना, काय टेन्शन घ्यायचंय. पुढे चला, स्पर्श व्यंजनाचे पाच वर्ग पडतात. हा, म्हणजे त्यांनी वर्ग पण दिलेत. वर्गीय व्यंजन कोणाला म्हणतात? तर स्पर्श व्यंजनाला म्हणतात. आणि त्यांचे वर्ग किती? ते पाचवी पर्यंत शाळेत गेलेत. अरे जमलं का नाही? पुढे बघा, मराठीत एकूण पंचवीस स्पर्श व्यंजने आहेत. आता दिलंय सगळं लाईव्ह, काय उदाहरण हे बघा इथं उदाहरण, गरज नाही, गरज नाही का? अरे आपण मी तिकडं क्लुप्ती सांगितली ना तुम्हाला, क ख पासून असं एकदा असं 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 झालं, सगळे स्पर्श पंचवीस संपले. मग मी इथं तेच केलंय, दिसतंय बघा, जिथं कुठं व्यंजनाला असा पाय मोडलेला नाही ना, तर मला चूक समजू नका, कारण ती प्रिंट म्हणजे थोडक्यात काय आपण त्याला लिखाणातले म्हणजे टाईप मधला विषय आहे तो. तर marathi व्याकरणामध्ये हे सगळ्या गोष्टी टाईप करताना खूप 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 कामापेक्षा जास्त अडचण येतात, मी तुम्हाला क्लिअर करून सांगतो. हा चला इकडे लक्ष द्या आता. हे बघा, क ख पासून तर हे बघा कुठपर्यंत घेतलं मी, भ म पर्यंत. किती मोजा बरं हे पंचवीस. हा संपलं. काही विचारू द्या हो, काहीही विचारू द्या, जर तुम्हाला हे पंचवीस स्पर्श व्यंजने नीट आली तर पुढं संधीमध्ये कामाला येतंय बरं का, हे सगळं लक्षात येतंय का? मग आता स्पर्श कळालेत म्हणल्यावर आता पुढे चालायचं का? बरं अजून काय महत्वाचं बघा ना एकदा, काय महत्वाचं आहे? स्पर्श व्यंजनाचा इथं तो आहे फक्त तोंडातून तोंडातून उच्चार करताना ते वेगवेगळ्या अवयवांना स्पर्श करतात, बरोबर ना? द म्हणा, the the आपल्या दाताला आपली जीभ लागते का नाही बघा, ळ ळ म्हणताना काय होतं माहितीये का, आपली जीभ आहे ना असं होतंय, म्हणजे वर लागते, म्हणजे कुठं तरी स्पर्श होतोय बरं का. म्हणजे अशी व्यंजने की यांचा उच्चार करताना कुठेतरी ते स्पर्श करून येत आहेत. स्पर्श व्यंजने नावच उत्तम दिलंय त्यांनी, काय. आणि वर्ग किती पडतात तर पाच, आणि वर्गीय व्यंजनाची संख्या किती तर पंचवीस. का? कारण स्पर्श व्यंजनालाच वर्गीय व्यंजने म्हणतात, आहे का नाही? खतरनाक. हा चला पुढे चला आता. आता बघा पुढे काय म्हणताय, स्पर्श व्यंजनाचे प्रकार तीन आहेत, तीन भाग म्हटलं तर चालेल, प्रकार म्हणण्यापेक्षा तीन भाग आहेत. इथं प्रकार नका म्हणू, कारण स्पर्श व्यंजनाचे तीन भागामध्ये वर्गीकरण केलेलं आहे. ते तीन भाग कसे आहेत ते एक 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 एक, अरे असं पाठ करून देतो म्हणतोय मी, घेत नाही, देतो, काळजी करायची गरज नाही. चला आता बघा, त्यातला पहिला भाग आहे बघा, कोणता आहे? कठोर व्यंजने.
आकडाच दिलाय म्हणल्यावर आता काय लागायला काय अडचण आहे का बरं? आकडाच दिलाय ना, किती दिलाय आकडा? एकूण तेरा. बर, मग काय पेपरवाले प्रश्न विचारतो विचारणार आहे? एकूण कठोर व्यंजने किती? हा झाला का, संपला का प्रश्न? अरे सोपं किती? कठोर व्यंजने किती तर तेरा आहेत. बरं ते कसे तेरा आहेत? मग आपल्याकडे क्लुप्ती आहे ना, पेन नुसता पेन चालवा नुसता, हम्म फक्त नुसतं बघायचं, काय डोकंच वापरायचं नाही, सगळे पाठ मी करून देतो स्वतः. हा चला, झालं का? आता हे कठोर व्यंजनाच्या अगोदर व्याख्या बघू आपण, पण व्याख्या बघायच्या अगोदर मी तुम्हाला थोडंसं प्रॅक्टिकली दाखवू काय. इकडे बघा, हम्म एक मिनिट, इकडे बघा आता. हे बघा, इथं मी एक ग लिहितो, ग, आणि एकदा इथं ख लिहितो. तुम्हाला म्हणायला सोपा कोणता वाटतोय रे म्हणायला? हे बघा, ग सहज म्हणतो, ख जरा जोर लागतोय गड्या, ख थोडा जोर लागतोय बरं का. ग हलक्यात म्हणतो रे आपण, म्हणजे याला म्हणताना आपण सहज म्हणू शकतो ग ख. आता खल नाही म्हणजे ख काय काय म्हणते नाही वो येडे, काही भरोसा नाही. मग लक्षात घ्या, ग म्हणताना आपण सहज म्हणू शकतो, पण ख म्हणताना थोडासा जोर लागतोय बरं का. म्हणजे याचा अर्थ असा, जे व्यंजन उच्चाराला जड आहे, जड ए कसं आहे जड, मग अशा व्यंजनाला म्हणतात कठोर व्यंजन आहे. काय अवघड आहे का? अरे कठोर म्हणजे हार्ड ना, इंग्रजीमध्ये सांगू तुम्हाला, इंग्रजीमध्ये किंवा जे व्यंजन उच्चाराला हार्ड आहेत, हा मग त्या व्यंजनाला म्हणायचं कठोर. बरं किती आहेत रे ते? तर ते आहेत तेरा. ह्याला काय काय म्हणतात ते बी मी तुम्हाला सांगा, टेन्शन घ्यायची गरज नाही बरं का. हा चला, जे व्यंजने उच्चारण्यासाठी जड असतात त्या व्यंजनांना कठोर व्यंजने असे म्हणतात. बरं काय काय महत्वाचं दिलंय ते पण वाचू एकदा. काय महत्वाचं महत्वाचा शब्द चुकलाय, महत्वाचे असा शब्द आहे. पुन्हा म्हणते मास्तर मराठीचा आहे, काही लिहितो तसं नको. हा, कठोर व्यंजने उच्चारताना आपला श्वास जास्त, आपल्याला श्वास जास्त लागतो जरा. बघा, ग म्हणताना आपण सहज म्हणतो, ख म्हणताना फुफ्फुसातली सगळी हवा बाहेर टाकावं लागते, ख जरा जोर लागतोय बरं का, म्हणून त्यांना श्वास वर्ण म्हणतात. वा काय खतरनाक पॉइंट आहे. आता पेपरवाले विचारणार एकूण श्वास वर्ण किती? आपला श्वास जायची वेळ आली पण एकूण श्वास वर्ण कळणार. अरे बाबांनो तसं नाही, ते जे कठोर असतात का त्यालाच तर श्वास म्हणतात ना. आणि किती ते असे असे आहे ते तेरा. संपलं ना पॉइंट, जमन का नाही? बर पुढे अजून वाचा, कठोर व्यंजनांपासून कोणताही नाद तयार होत नाही. आता काय म्हणले सर मला लय नाद आहे हो. मग ते तसं आहे का? आपल्या नादावरून त्याचा नाद आहे का तो? नाद नाद म्हणजे कानाला जो आवाज आपल्याला गोड वाटतो त्याला नाद म्हणायचं बरं का, म्हणून त्यांना अघोष वर्ण म्हणतात. अरे लयच खास. इकडे बघा, कठोर व्यंजने, त्या कठोरलाच श्वास वर्ण व्यंजने म्हटला तरी चालेल, आणि अजून त्याचं नाव अघोष. मग पेपरवाले मुद्दाम आपल्याला अडविणार आणि विचारणार अघोष व्यंजने किती? तेराच उत्तर. श्वास वर्ण के व्यंजने किती? तेराच उत्तर. आणि कठोर व्यंजने किती? तेराच उत्तर.
तेराच उत्तर, मेरा नाही तेराच. समजतंय का बघा? असं ए इतकं सोपं आहे बघा पोरांनो. आता तुम्हाला कठोर कसे पाठ करून द्यायची ती रिस्क माझी बरं का. हा, मी घेतो रिस्क, काय टेन्शन घ्यायची गरज नाही. मराठीत कठोर व्यंजने तेरा आहेत. मी हिथं तेरा दिलेत, पण तुम्ही हिथं बघून तुमच्या काय लॉजिक लागणार नाही, टेन्शन घेऊ नका. आपण मागे जाऊ ना त्यासाठी. एक हे काय इथं आलो. आता काय करायचं वाघांनो, ऐका. हे स्पर्श व्यंजने आहेत का नाही सांगा मला. पंचवीस कोण आहे ते स्पर्श? आता शिकलोत ना. हे स्पर्श व्यंजने बघायचे, इथं नंबर द्यायचे एक दोन तीन चार आणि पाच दिले का? आता काय करायचं इकडे बघा, एक आणि दोन या दोघांच्या मध्ये असा बाण टाकायचा, बांध टाकला का? आणि हे काढचे. आता कळलं इकडे म्हणजे कुठले तर पहिले एक आणि दोन नंबरचे. हे बघा एक दोन तीन चार आणि पाच, सहा सात आठ नऊ आणि दहा. अरे पण तेरा सांगितलेत ना, तर तेरा कठोर, मग दहा कसे हो सर? काळजी करू नका. स्पर्श व्यंजनात एक आणि दोन, हे पाच हे पाच, दहा झाले. सरळ खाली यायचं वाघांनो, सरळ खाली. हा नीट ऐका बरं का, सरळ खाली यायचं. कुठं माहितीये? इथं यायचं. बघा एक दोन तीन, हे दहा आणि हे तीन तेरा, आणि अलीकडे सॉरी एक दोन इथं तीन, दहा आणि तीन बरोबर आहे, पुढचा नाहीये. दहा आणि हे तीन बरोबर तेरा कठोर व्यंजने सापडले. म्हणजे मला तुम्हाला काय सांगायचंय, इकडे बघा थोडस अजून बारीक, हा अजून बारीक. इकडे बघा, हे पाहुणे घ्यायचे सरळ सरळ, हे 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 तिघ जण, हे पाहुणे, हे हे दिसले का रे? आणि ते इथं हे पाहुणे आहेत ना, मग ते असे मांडायचे इथं श श स झाले. काय केलं रवी, मी काय केलं तुम्हाला कळलं का? जे स्पर्श व्यंजने होते एकूण पंचवीस क ख पासून भ म पर्यंत, त्यात एक दोन तीन चार पाच असे नंबर दिले. एक आणि दोन नंबरला इथून असा बांध टाकला आणि हे तीन पाहुणे उचलले ह्यांच्यात ऍड केले, दहा आणि तीन तेरा. आता कुठं जा तुम्ही, कठोर व्यंजने ह्या तेराच्या व्यतिरिक्त नाहीत आणि लोड मध्ये यायचं नाही. आर जमलं का नाही? याच्यापेक्षा अजून काय असेल बाबा, जमन का? हा चला मग आता पुढे चला. कुठं आलतो आपण? कठोर व्यंजने म्हणजे इथं आलो होतो, बरोबर. जे व्यंजने उच्चारायला जड असतात अशा व्यंजनांना कठोर व्यंजने म्हणतात. आणि तुम्हाला मी हे सांगितलं होतं एकूण कठोर व्यंजने तेरा आहेत आणि ते कठोर कसे आहेत इकडे बघा, क ख च छ, बघा एक आणि दोन नंबर, ट ठ त थ फ, इथं प या सॉरी प फ. मग मला सांगा एक दोन तीन चार आणि पाच, सहा सात आठ नऊ आणि दहा, दहा आणि हे हे पाहुणे घेतलेले दिसले की पाहुणे, आणि किती झाले सांगा रे कठोर? पाठ करायची गरज आहे का? एक टक्का सुद्धा पाठ करायचा नाही पोरांनो, टेक्निक सांभाळा ना फक्त, पाठ करायची गरजच काय मुळात. बरं चालायचं पुढे मग. आता तुम्हाला कठोर क्लिअर कळाले का? लॉजिक लावायची गरज आहे का? हे नाही नाही बिलकुल नाही.
चलो पुढे या. काय दिलं महत्वाचे मध्ये वाचा बरं. अस्पर्श कठोर व्यंजने तीन आहेत. बोर अस्पर्श म्हणते रे हे, अस्पर्श म्हणजे स्पर्श नसणारे. मग हे जे स्पर्श मधले कठोर किती आहेत तर दहा आहेत. मग स्पर्शच्या बाहेर जर गेला तर तुम्हाला तीन मिळणार आहेत कठोर. कोणते कोणते? अस्पर्श कठोर व्यंजने तीन आहेत. कोणते कोणते? श, श, स. हे स्पर्शमध्ये आहेत का? नाही. मग बरोबर आहे ना, ते बॉक्सच्या बाहेरचे आहेत पण कठोर आहेत असं. पुढे बघा, स्पर्श कठोर व्यंजने दहा आहेत, राईट ना. इथे किती आहेत रे? हे बघा, हे स्पर्शचा बॉक्स सगळा, आणि याच्यामध्ये किती येते हे दहा आहेत. म्हणजे दहा हे स्पर्श कठोर आहेत आणि तीन हे स्पर्श नसणारे कठोर आहेत तीन, म्हणून दहा आणि तीन तेरा. असली बेरीज जर असली वाजावा काही काही तर म्हणले अरे मास्तर काय शिकितोय काय कळणार भाऊ. अरे सोपं आहे ना किती. स्पर्श बॉक्स मध्ये जे आहेत ते एकूण दहा आहेत कठोर, बरोबर का? हे बघा हे ते दहा, आणि स्पर्शच्या बॉक्सच्या बाहेरचे असणारे कठोर तिघ जण आहेत, ते लिहून दिले मी, फक्त वेगळं काहीच केलेलं नाही. आणि पीडीएफ अजून खतरनाक दिलेली, जरा नीट अभ्यास करा, काही अडचण येणार नाही बाबा. चालायचं का? हम्म आता म्हणतोय मृदू वर्ण. पण ज्या विद्यार्थ्याला कठोर व्यंजनाची व्याख्या कळाली त्याला मला शिकवायची गरज नाही गड्या. मृदू वर्ण म्हणजे नेमकी भानगड काय? मी मृदू वर्ण म्हणतोय, मृदू व्यंजने म्हणत नाही, लक्षात ठेवा. हा, सगळ्या गोष्टी क्लिअर करून देतो, लोड मध्ये यायचं नाही बिलकुल. ऐका आता, ऐका. ज्या व्यंजनांना उच्चार करणे, जी व्यंजने उच्चारायला जड आहेत, हार्ड आहेत, त्यांना कठोर व्यंजने म्हणतात. मुद्दा बरोबर आहे का नाही? आता काय करायचं माहितीये का? ह्याच्या राईटच उलट करायचं गड्या. काय? जे व्यंजने उच्चारायला सोपे जातात अशा व्यंजनांना मृदू व्यंजने, सॉरी मृदू वर्ण म्हणतात. ए जमलं का नाही? मग लय सोपं आहे. जे उच्चारायला हार्ड आहेत त्यांना काय म्हणायचं? कठोर. आणि जे एकदमच कसे आहेत, जे एकदमच सॉफ्ट आहेत, हम्म असे सदोतीस आहेत. हे व्याख्या बघा कसले थर्ड क्लास आहेत. हे तेरात आमचे पाठ झाले हो सर. अरे पण सदोतीस सुद्धा पाठ करून देतो, टेन्शन घ्यायचं नाही. पण अगोदर नीट ऐका ना, मृदू वर्णाला काय काय म्हणतात तिथं एक गुण भेटेल ना आपल्याला. मृदू वर्णाला घोष वर्ण असं म्हणतात आणि मृदू वर्णालाच नाद वर्ण असेही म्हणतात. आणि हे बघा, एक क्वेश्चन, दुसरा क्वेश्चन, तिसरा क्वेश्चन, आणि पेपरवाले इथेही प्रश्न विचारणार, marathi व्याकरणात एकूण मृदू वर्ण किती? मृदू व्यंजने बोलत नाही, मृदू वर्ण किती? एकूण मृदू वर्ण विचारले. ए सदोतीस एका मिनिटात उत्तर समजतंय का बघा. चला आता थोडं आपण महत्वाच्या मध्ये जाऊ. त्याची व्याख्या तर मी सांगितलीच, तरी एकदा सांगतो. ज्या हे बघा, ज्या वर्णांचा उच्चार सहज होतो, सहज, अरे सहज आहे हे, इकडे बघा ना, ज पण मी फ म्हणताना बघा बरं यातला सोपा कोणता आहे, कोणता आहे सोपा सांगा मला. फ, फ म्हणताना जरासा जोर लागतोय बरं का, पण ज म्हणताना मी मोकळं सहज म्हणतोय ज, जमलं का? म्हणजे जे व्यंजन उच्चारायला एकदम सहज असतात मी त्यांना मृदू वर्ण म्हणणार, आणि जे वर्ण जी व्यंजने उच्चारायला जड असतात त्यांना मी कठोर व्यंजने म्हणणार. आहे ना सोपं? बर, त्यांना मृदू वर्ण असे म्हणतात. बर, महत्वाच्या मध्ये काय दिलंय किंवा मृदू वर्ण सदोतीस आहेत. आता काही लोड मध्ये आले और काय सगळेच पाठ करतो का बाबा, पाठ तरी काय काय करतो, हे एक टक्का सुद्धा पाठ करायची गरज नाही, चार आणे पण नाही. फक्त मी सांगतो तो पॉईंट मात्र नीट ऐकावं लागेल तुम्हाला, कारण क्लुप्ती ना माझ्याकडे. हे बघा, मी इथं सदोतीसची तुम्हाला बेरीज लावून दिली, तुम्हाला हे असलं काही कळणार नाही, त्यासाठी मी तुम्हाला वर्णमालेवर घेऊन जातो, त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाही. बॉक्समध्ये पंधरा आहेत, स्वर एकूण चौदा आहेत, पंधरा आणि चौदा एकोणतीस होतात, एकोणतीस आणि हे जर दोन टाकले तर एकतीस होतात, एकतीस मध्ये अर्ध स्वर टाकले चार तर एकतीस आणि चार पस्तीस होतात, आणि जर ह आणि ळ त्यात टाकले तर राईट सदोतीस आकडा होतो. पण तो सदोतीस नेमका येतो कसा? अरे टेन्शन मध्ये यायचं काम आहे ना, नाही लोड घ्यायचा नाही. तुम्हाला मी अगोदर ना मृदू वर्ण सदोतीस कसे येते ते दाखवतोच एकदा, त्याशिवाय तुम्हाला तरी काय बरं वाटेल म्हणतात काय. हम्म, चला द्या इकडे लक्ष. हे बघा, मला आता सांगा तुम्ही, कठोर व्यंजनाचा विषय क्लोज झाला का बरं? अरे कारण कठोर आता मृदू मध्ये कसे येते रे, नाही ना. मग मला एक गोष्ट सांगा आता, हे दहा आणि हे तीन इथं डिलीट झाले का नाही? कारण ते कठोर आहेत, मग आपल्याला मृदू पाहिजेत ना, मग मृदू पाहिजेत तर आपण शोधू शकतो वर्णमालेमध्ये. हा सर आम्हाला वर्णमालाच येत नाही पण काय करावं, ए लक्षात घ्या. मग आता काय करायचं माहिती का, तीन चार आणि पाच हे सगळेच मृदू असतात, लक्षात घ्या. हे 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 दिसले का? मग काय करायचं, एक दोन तीन चार आणि पाच, सहा सात आठ नऊ आणि दहा, अकरा बारा तेरा चौदा आणि पंधरा. बॉक्स मध्ये किती सापडले बोला? बॉक्स मध्ये सापडले पंधरा. हे मृदू व्यंजने आहेत, लक्षात ठेवा. तुम्ही मृदू वर्ण म्हणा थोडा वेळ, का? कारण आपल्याला स्वर पण घ्यायचे आहेत. आणि ऐका, स्वर कुठपर्यंत आहेत रे वाघांनो? स्वर कुठपर्यंत आहेत? औ पर्यंत ना, शिकवलंय ना. मग अ पासून औ पर्यंत चौदा स्वर आहेत. मग मी इथं लिहिलं स्वर, स्वर चौदा. पण मी का मांडित असन गड्या इथं स्वर चौदा? अरे वाघांनो, स्वर आहेत का स्वर हे कायम मृदू वर्ण असतात, त्याला चुकून सुद्धा कठोर म्हणू नका, अजून गलती करतान संधीमध्ये चुकन. हम्म पंधरा आणि चौदा एकोणतीस झाले का सांगा? झाले ना? आता काय करायचं, हे उरलेले खेंडे पांडे दोन घेऊन टाकायचे. कोण कोण आहेत सांगा ते? अमा आणि आहा. कोण आहेत हे? हे स्वरादी आहेत. मग हे मी दोन घेतले. आता मला गोष्ट सांगा, पंधरा आणि चौदा एकोणतीस, एकोणतीस आणि दोन एकतीस, आपल्या सदोतीसची बेरीज पाहिजे, राईट? आता अजून एकदा, आणि जर कोणाला नाही ना कळलं, ए हे पंधरा घ्यायचे आणि हे वरचे सगळेच घ्यायचे, जमलं का बघा आता. मग डायरेक्ट करा, हा पंधरा आणि हे डायरेक्ट सोळा, पंधरा आणि सोळा एकतीस झाले की नाही बघा. तिथंच येतं, तुम्ही कसं बी खा, काय प्रॉब्लेम नाही. हा चला पुढे. आता काय करायचं, हे तिघ जण घेतले होते ना पाहुणे आपण इकडं कठोर मध्ये, मग डिलीट झाले ना, यांचा काय रोल आहे आता? नाही. मग य र ल आणि व हे आहेत अर्धस्वर.
कोण आहेत हे? अर्धस्वर आहे. आणि अर्धस्वर हे कायम मृदू असतात, लक्षात ठेवा. अर्धस्वर हे कायम मृदू असतात. मग एकतीस आणि चार किती झाले रे? पस्तीस झाले ना. मग आता हे चार घेतलेत आपण, मग हे तीन सोडून द्या आणि त्याच्या चिटकून खालचे दोन घेऊन टाका बरं. कोण कोण? ह आणि ळ. आता मोजा, पस्तीस आणि दोन सदोतीस. बोला, एकूण सदोतीस मृदू वर्ण कसे येतात हे ज्या विद्यार्थ्याला सांगता येतं त्याचा मृदू वर्णाचा प्रश्नच जाऊ शकत नाही. आलं का लक्षात काही? का जातं सगळं डोक्यावरून का रे जर गोळी खाऊन येतो आता, पर्याय नाही. हा, मग आता बघा, जाऊ आपण तिकडं अजून एकदा, किंवा सदोतीस आपण कसे दाखवले होते तिथे येऊ जरासा. हा, देताय का लक्ष? इकडे बघा, मी तेच केलंय. मृदुवर्ण किती आहेत? सदोतीस आहेत. काय काय केलंय बघा बरं मी, हे बघा तीन चार आणि पाच नंबरचे, हे बघा हे पाच, हे पाच आणि हे पाच. जमलं का नाही? पाचा पाचा किती झाले? सॉरी पाच त्रिक इथं झाले पंधरा. कुठले आहेत रे हे पंधरा? हे स्पर्श व्यंजनाच्या बॉक्स मधले आहेत पंधरा, बरोबर का? हे बघा इथं पंधरा बॉक्स मधले. स्वर किती आहेत? चौदा. सगळे स्वर हे कायम मृदू असतात, लक्षात ठेवा. स्वरादी किती आहेत? दोन. स्वरादी कायमच मृदू असतात. अर्ध स्वर किती? चार. य र ल व, हा मृदू असतात ते, मृदू फिक्स. आणि ह आणि ळ. जी मी तिथं बी रीड लावली होती पाठीमागं, ती सेम इथं करून दिली, फक्त डिजिटल स्वरूपात करून दिली. पॉईंट क्लिअर झाला का बाबा? अवघड आहे का हो? आता इथं काय दिलंय बघा ना, हे हे बॉक्स मधले पंधरा दिलेत. अर्धस्वर चार कोणते कोणते आहेत? य र ल व मृदू असतात. उष्मे तीन दिलेत खाली, ही वर्णमालेतला विषय हा. महाप्राण दोन दिलेत, ह ळ, आपल्याला त्याशी घेणं देणं नाही. आणि अ आय हे हे जे दिलेत हे, आणि त्यानंतर स्वरादी. म्हणजे मला काय सांगायचं तुम्हाला, एकूण जे सदोतीस आहेत ते सदोतीस नेमके कसे बनले ते मी तुम्हाला इथं दाखवले. ह्याच्या याच्यावर जाऊ नका कारण हे तुम्हाला जड जाईल. सरळ सांगतो, बॉक्समध्ये किती आहेत? पंधरा सांगितले आहेत. स्वर किती आहेत? चौदा. स्वरादी दोन, अर्धस्वर चार आहेत. आणि ह आणि ळ जे क्लब ते सांगितले ते ते फॉलो करा फक्त, जमलं. हम्म चला बरं, महत्वाचे मध्ये काय आहे? एकूण मृदू व्यंजने एकवीस आहेत. वा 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 वा, अरे बरेच पोरं इथं चुकतेत हो, चुकतेतच चुकतेतच म्हणतोय मी. कस काय चुकतात बरं? तर त्याचं कारण असं आहे, गडबडीत आपल्या वाघ आला ना पोस्टच मिळवायची असते. यंदा पोस्ट मिळवली ना तर शंभर टक्के मला तिकडं पोस्ट भेटन, कळलं का बघा. म्हणजे यंदा वधू परीक्षा होईल, नसतं होणार नाही. ए मूळ मुद्दा असा आहे की एकूण मृदू वर्ण विचारले, थांबा मी कन्फ्युज क्लिअर करतो. मृदू वर्ण विचारले तर उत्तर सदोतीस द्या आणि मृदू व्यंजने विचारली तर उत्तर एकवीस द्या. आता काय म्हणते सर, हे काय भानगड आहे? अरे ऐका ना, अगोदर कमीत कमी एवढं तर लक्षात ठेवा. मृदू वर्ण विचारले तर सदोतीस सांगा आणि एकूण मृदू व्यंजने विचारले तर एकवीस सांगा. बरं मग ते कसं आहे तर ते आपण जरा मागे जाऊ एकदा.
बॉक्स मधले सगळे वे हे आहेत का नाहीत? पंधरा व्यंजन आहेत का नाहीत? पंधरा. सो हे डिलीट होतील का नाही? कारण आपल्याला फक्त मृदू व्यंजने पाहिजेत. मग व्यंजने म्हणल्यावर स्वर डिलीट झाला ना रे, आणि स्वरादी डिलीट झाला. अर्धस्वर हे व्यंजने आहेत, हे सुद्धा व्यंजने आहेत. मग आता ऐका, हे पंधरा आणि हे चार, पंधरा आणि चार किती झाले? पंधरा आणि चार एकोणीस. हे एकोणीस आणि दोन किती झाले सांगा बरं? एकवीस. आणि जर नसलंच ना कळालं, लयच लोड आलाच असेल ना, एकूण मृदू वर्ण किती सांगा मला. एकूण मृदू वर्ण आहे सदोतीस. चला चला चला, टेक्निकला उता आलाय सदोतीस. त्यात स्वर किती आहेत? चौदा आणि स्वरादी दोन, म्हणजे सोळा मायनस करा बरं, एकवीस उत्तर येतं का नाही बघा. म्हणजे उरलेले जे आहेत, उरलेले एकवीस हे आहेत मृदू व्यंजने. आणि सगळे जर विचारले मृदू वर्ण किती तर सदोतीस उत्तर द्या, आणि मृदू व्यंजने विचारले आता मात्र फिक्सच उत्तर एकवीस द्या. कुणी जर विचारलं कसे एक एकवीस रे बा वाघा, सदोतीस मधून चौदा स्वर आणि दोन स्वरादी जर मायनस केले म्हणजे एकूण सोळा जर मायनस केले तर एकवीस मृदू व्यंजने बाजूला निघतात. जमलं का? जमलं? अरे लय भारी ते, टेन्शन घ्यायची गरज आहे का काय? बर, एकूण मृदू व्यंजने एकवीस आहेत, मी तेच सांगितलंय. एकूण मृदू वर्ण किती तर सदोतीस असं सांगितलंय. जमलं का बरं? बर, आता आपण तिसऱ्या भागात आलोच बघा. आता अनुनासिक खतरनाक, मी तुम्हाला नक्की अशा ठिकाणी घेऊन जाईन जेणेकरून तुम्ही पण हसताल आणि मला पण थोडं हसू येताल. ऐका ना, अनुनासिकामुळे लोकांचे लग्न कसे मोडतात हे मी तुम्हाला सांगन आणि मग मी अनुनासिके तुम्हाला शिकवीन, पण लग्न जमेपर्यंत थांबा, मोडायचं बघू. धन्यवाद.